नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी 888. आणि आज एक छानसा मेसेज घेऊन आले तुमच्यासाठी की हा मेसेज तुमच्यासाठी आहे शुभ संदेश. एक शुभ संदेश आणि एक मेसेज असा जो खूप गोड आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा मला मेसेज होता, म्हणून मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी. थोडंसं लेट होतं, <laughs> जरा बिझी असल्यामुळे लेट होते, तर thank you so much. आणि तुम्ही इतकी म्हणजे तुमची आतुरताही माझ्यापर्यंत पोहोचते, पण मला खूप आवडतं इथं ह्या माझ्या जॉबपेक्षा मला इथं तुमच्याशी टाईम हे करायला किंवा मला रिडिंग्स करायला, तुमच्याशी कनेक्ट व्हायला खूप आवडतं. पण तोही एक आयुष्याचा एक भाग झाला आहे, त्यामुळं तिथंही लक्ष द्यावं लागते, त्यामुळे थोडासा लेट होते. तर मला माहिती आहे माझी सोल फॅमिली मला <laughs> सपोर्ट करते, मला समजून घेते की नाही. तर घेऊन आले मी छानसा हा मेसेज. बघूया काय आहे ह्या मेसेजचं रहस्य आणि काय द्यायचं आहे तुम्हाला, कोणता मेसेज द्यायचा आहे. हा मेसेज तुमच्यासाठी आहे शुभ संदेश. असा कोणता शुभ संदेश आहे जो तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे, तर बघूया. Thank you so much. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. हां, एस ऑफ पेंटेकल्स <laughs> हा मेसेज तुमच्यासाठी आहे शुभ संदेश. आणि काय आहे एस ऑफ पेंटेकल्स तुमच्या इथं मला असं वाटतं तुमच्या कष्टाचं फळ मिळण्याचं हे जे आहे योग आहे, ते योग जे काय आपण म्हणतो की एक असं दुग्ध शर्करा योग म्हणतो हे की नाही, तो तसा एक असा खूप मोठा योग तुमच्या आयुष्यात होतोय, जो म्हणजे खूप काळापासून जो स्ट्रगल आणि जे कष्ट, जे तुमची इतकी ओढाताण आणि आयुष्याचं सगळं हे म्हणजे सगळं हे लावायचं इतकं म्हणजे जोडण्यात आणि सगळं तडजोडीत इतकं सगळं तुमचं आयुष्य गेलं आणि ह्या सगळ्यामध्ये तुमचं तुमच्याकडं कुठंतरी इथं हे होत होतं, लक्ष नाही आहे किंवा तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी तुम्ही कधी हे नाही केलं, त्याच्याबद्दलची तक्रार किंवा काय नाही केली. पण काही वेळा बरेच अशा गोष्टी असतात जिथं आपण बोलत नाही पण आपल्याला त्रास म्हणजे तो त्रास होत असतो. तर असेच काही सोल माझ्याशी आता इथं कनेक्ट होत असतील तर त्यांच्यासाठीच हा मेसेज आहे की तुमच्या आयुष्यात हे शुभ आगमन होते, हे योग येत आहेत, जे पैसा आहे, शुभ संकेत आहेत, ते पेंटॅकल्स तुमच्या आयुष्यात येत आहेत. जी जी कामं तुमची रखडलेली होती, जे प्रोग्रॅम, जे प्रोजेक्ट आणि तुमचे काही पेंडिंग तुमचे काय कामं असतील किंवा पैसा जिथे तुम्ही गुंतवलेला आहे तिथून परत येत नव्हता, तर ते परत येण्याचे मार्ग, ते गेट ओपन होतंय आणि तुमच्या आयुष्यात जे थांबलेला अबंडन्स होता तो सगळा रिटर्न पुन्हा तुमच्याकडे तो येतोय. आणि तुम्हाला ते सगळं म्हणजे ज्या गोष्टीची तुम्ही वाट बघत होता ते सगळं योग ते तुमच्याकडे येत आहेत. राजयोग तुमचा सुरू होतोय असं मला असे सुरुवातीला हे कार्ड आल्यावर योग लक्षात आलं, पण पुढचा शब्द लक्षात येत नव्हता. तर राजयोग तुमचा सुरू होतोय आणि हेच हा मेसेज तुमच्यासाठी आहे, शुभ संदेश. मी हा मेसेज म्हणजे खूप मला असा कनेक्ट झाला, काय आहे मला पण लक्षात येत नव्हतं की काय नक्की आहे. तर हा शुभ संदेश आहे, तुमचा राजयोग सुरू होतोय. आणि हे 2024, हा 2024 हा तुमच्या स्ट्रगलचं लाईफ होतं. तुमचं कष्ट, तुम्ही जे इतकं कष्ट केलं, इतकं म्हणजे इतक्या जबाबदाऱ्या, इतकं कष्ट, इतकी तडजोड, इतकं म्हणजे सगळे ते हेल्थचे प्रॉब्लेम्स म्हणा, सगळं सगळं जे आयुष्यात सगळं आलं, अगदी तडजोड आणि अगदी प्रामाणिकपणे तुम्ही ते पेललाय, तुम्ही त्याच्यात काम केलं, तुम्ही सगळं विश्वासानं तुमचं सगळं हे केलेलं आहे. आणि त्यामुळंच तुम्ही ज्या ज्या परीक्षा परमेश्वराने तुमच्या समोर ठेवल्या, ज्या ज्या गोष्टी तुमच्या समोर आणून ठेवल्या, त्या त्या गोष्टीला तुम्ही धैर्यानं तोंड दिलं आणि सामर्थ्यानं तोंड दिलं. अगदी उधळून तुम्हाला स्वतःला पुढे गेला तुम्ही. त्याची म्हणजे कोणत्याही फळाची अपेक्षा न करता तुम्ही तुमच्यासमोर येणारं प्रत्येक कर्तव्य प्रामाणिकपणे निभावलं. म्हणूनच येणारा 2025 हा तुमच्यासाठी घेऊन येतोय राजयोग आणि तुमचा राजयोग सुरू होतोय. ज्यावेळी ही रिडिंग तुमच्या समोर येईल तेव्हा त्या क्षणापासून तुमच्या आयुष्यात हे जे अबंडन्स आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत थांबलेल्या त्या एक एक चालू होण्याचे योग सुरू होतील. तुम्हाला ते जाणवतील, तुम्ही ते बघा, तुम्ही लिहून सुद्धा ठेवू शकता किंवा तुम्ही ऑब्झर्व करू शकता की काय चेंजेस होत आहेत किंवा काय छोट्या छोट्या सुद्धा अशा गोष्टी असतील ज्या तुम्ही किती प्रयत्न केला तर ते होत नव्हतं, तर ते सगळं तुमच्या आयुष्यात येते. आणि पेज ऑफ वॉन्ड्स हा मेसेज तुमच्यासाठी आहे, शुभ संदेश. आजपर्यंत तुम्ही म्हणजे विचार करत होता कोणता निर्णय घ्यायचा, काय करायचं, फळ कष्ट करताय, सगळं करताय, पण त्याचं कष्ट फळ मिळत नव्हतं त्या कष्टाचं. इथं तुम्ही तेच करताय, तर त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला आणतात आता तयारीत, म्हणजे तुम्ही तयारीत आहात. आता कसं असतं एखाद्या बघा, आपण एखाद्या सवारीला जाते, हे की नाही, सवारीला जात असताना आपण पूर्ण तयारीनिशी होते, पण तो त्या सवारीला बसताना तयार झालोय, पण ते तयार होईपर्यंत किती त्याच्या पाठीमागं म्हणजे किती तयारी असते, किती सगळे कष्ट केलेले असतात, तेव्हा आपण एवढे तयार होतो, होय की नाही. आणि तशाच त्या तयारीसाठी, स्वागतासाठी आणि हा जो राजयोग तुमच्या आयुष्यात सुरू होतोय तो राजयोग तुम्हाला तुमचं एक नवीन रूप आणि जगासमोर तर आणतेच, पण तुम्हाला स्वतःला सुद्धा तुमचं एक खंबीर रूप जे आहे ते तुम्हाला दाखवतंय. आणि हा योग तुमच्या आयुष्यातलं एक असं परिवर्तन आहे किंवा अशी एक मला इथे एक वेगळंच हे दिसते की खूप ह्याच्यातून तुम्ही वर आलेले आहात. खूप म्हणजे इतक्या म्हणजे काय सर्वस्व इथं पणाला लागलं असेल ह्याच्या सगळ्यातून तुम्ही वर आलेले आहात, खूप कष्टानं वर आलाय. आणि म्हणूनच हा राजयोग जो आहे तो तुमच्या आराध्याने तुमच्या आयुष्यात म्हणजे ह्याच्यासाठी तुम्ही खूप हे केले, म्हणजे कशाचंही अगदी निर्मोहपणे तुम्ही ह्या सगळ्या जे तुमच्या समोर येईल त्याच्या सामोरे गेले. आणि म्हणूनच हे शुभ योग आणि राजयोग तुमच्या आयुष्यात येतोय. आणि हा शुभ संदेश मे बी असेल तुमच्या आयुष्यात येणारा शुभ संदेश हाच असेल, तर हे तुमच्यासाठी आहे शुभ संदेश. आणि ह्याच्यामध्ये मला हेही दिसतंय की असा पैसा जो कधीही न संपणारा असा असेल, जो अबंडन्स तुमच्याकडे येतोय तो कधीही न संपणारा असा आहे. कारण तुमचं जे पास्ट लाईफ आहे, आयुष्याचे दोन टप्पे असतात, एका टप्प्यामध्ये तुम्ही तुमचा जो स्ट्रगल लाईफ होता किंवा तुमची जी कार्मिक सायकल होती ती तुम्ही पूर्ण केलेली आहे अगदी प्रामाणिकपणे. आणि येणारा जो काळ आहे आता तो तुमच्या उद्धाराचा आहे, तुमच्या आयुष्याचा उद्धार, तुमच्या राजयोग जसं आपण म्हणतो तसं तुमच्याकडं येणारा जो अबंडन्स आहे, पैसा आहे, ज्ञान आहे, तुमचं सगळं ज्या तुम्ही कष्ट केलं त्याचं जे फळ आहे ते तुम्हाला एका राजासारखं, असं एक राजा आहे जो दानशूर आहे, तो दानधर्म करतोय, दानशूर आहे, तो त्याच्या प्रजेसाठी त्याच्या सगळ्या ह्याच्यासाठी कसं खंबीरपणे हे करतोय, तशी तुमची भूमिका आता इथं असणार आहे. म्हणजे दानधर्म जिथं जिथं तुमची गरज आहे, जिथं जिथं तुम्हाला उभं राहायचं आहे तिथं तिथं तुम्हाला डोनेट करणं असेल किंवा मदत करणं इतरांना, त्यासाठी त्या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला इथं कॅपेबल बनवलं जातं. कारण तुम्ही आहातच, मुळात तुम्ही कॅपेबल आहातच आणि तुम्ही खूप प्रामाणिक आहात, खरे आहात, म्हणूनच हा राजयोग तुमच्या आयुष्यात येतो आणि म्हणूनच हा शुभ संदेश तुमच्या आयुष्यात आलेला आहे. Thank you so much. तर मी तुम्हाला काय म्हटलं, किंग ऑफ वॉन्ड्स या राजाच्या भूमिकेत तुम्ही येताय. एक न्यायाधीश कसा असतो, एक न्यायाधीश असतोय किंवा एक राजा जो आपल्या प्रजेसाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या प्रजेसाठी आणि आपल्या सगळ्या ज्या त्याच्या जबाबदाऱ्या आहेत त्याच्यासाठी एक खूप असं तयारीत असतो, तो तयारीत असतो. ते म्हणजे कुणी कितीही माघार घेतली किंवा कुणीही पळता पाय काढला तरीसुद्धा ही व्यक्ती अशी असते जिला नाही बाजूला जाता येत नाही तिच्या कर्तव्यापासून. कुणी काहीही केलं तरी तिला तिचं कर्तव्य निभवायचं असतं आणि ती निभवत असते. आणि तशी तुमच्या त्या एनर्जीमध्ये तुम्ही जाताय की तुम्हाला जे समोर येईल ते तुम्ही निभवणार आहात, निभवताय, कारण तुम्ही तेवढे कॅपेबल आहात. म्हणूनच हा राजयोग तुमच्या आयुष्यात सुरू होतोय. आणि जो असा आहे. जे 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 तुमचं काही स्वप्न असेल, तुमच्या घराचं तुमचं स्वप्न असेल, तुमच्या मुलांच्या उच्च शिक्षणाबद्दलचं तुमचं काही स्वप्न असेल किंवा तुम्हाला अशा काही गोष्टी समाजासाठी करायच्या आहेत ज्यामध्ये तुम्हाला इथं पेंटॅकल्सची कमी असेल किंवा ॲज अ फिजिकल सपोर्टसुद्धा तिथं मिळत नसेल, जो सपोर्ट तुम्ही म्हणजे विचार करताय, तुम्हाला जसा पाहिजे सपोर्ट तसा तुम्हाला नसेल हे पुढं जात असताना, तर तसं सपोर्ट करणाऱ्या व्यक्ती म्हणजे ती सपोर्ट सिस्टीमसुद्धा तुमच्याबरोबर इथं असणार आहे. आणि हाच राजयोग तुमच्यासाठी सुरू होतोय आणि हाच शुभ संदेश तुमच्यासाठी आहे की एक नवीन चक्र तुमच्या आयुष्याचं फिरतंय. आणि ह्या मी तेच म्हटलं, ये दुनिया, ये दुनिया तर गोल आहे, <laughs> आहे की नाही? आणि ह्या गोल अशा दुनियेवर राज्य करताय तुम्ही. आणि हे असंच इथं असाच मेसेज आहे. म्हणजे आपलं छोटंसं हे जग असतं, आपल्यापुरतं आपलं छोटंसं जग असतं आणि त्या जगाचे आपण राजा असतो, हे की नाही? राजा असतो, राणी असतो, हे की नाही? पण हे असत असताना आपल्यामध्ये कोणताही गर्व, अहंकार, मीपणा हा नाही. हा सगळा संपूर्णच तुम्ही तुमच्या कार्यामध्ये पुढं गेलाय आणि तुम्ही तुमच्या कार्यामध्ये यशस्वी झालाय, हे सगळं मिळालंय तुम्हाला. ते तुम्ही अगदी म्हणजे एन्जॉय तर करतायच, पण त्याबरोबरच हे सगळं मिळाल्याचा म्हणजे अहंकार तुमच्यामध्ये नाही आहे. हे तुम्हाला मिळतंयच, राजयोग तुमचा आहे, तुम्हाला हे सगळं मिळतंय, पण हे सगळं मिळाल्याचा अहंकार तुम्हाला नाही आहे. तुम्हाला आता आहे फक्त याच्या हे मिळाल्यानंतर सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन हवं आहे परमेश्वराचं, कारण ह्या मार्गदर्शनावर तुम्हाला पुढे जायचं आहे. अजून मला काय करायचं आहे, अजून कोणता रस्ता आहे किंवा कोणता मार्ग आहे तो मला शोधायचा आहे, कोणत्या मार्गावर तुम्हाला पुढे जायचं आहे आणि काय हे जे आलंय तुमच्याकडं किंवा येतंय त्याचा कसा सदुपयोग करता येईल ह्यावर सुद्धा तुम्हाला आत्मचिंतन असेल, अभ्यास असेल किंवा मार्गदर्शन असेल परमेश्वराचं, तर हे सगळं तुम्हाला इथं मिळतंय. हा शुभ संदेश तुमच्यासाठी आहे, कारण हा आता येणारा काळ हा तुमच्या अभ्यासाचा असेल. अभ्यास तुम्हाला करायचा आहे, आत्मचिंतन करायचं आहे, ध्यान करायचं आहे आणि ह्या सगळ्याच ह्याच्यामुळं तुमच्याकडं जो येणारा अबंडन्स आहे किंवा सुख आहे किंवा समृद्धी आहे त्याचा तुम्हीही तुमच्यासाठीही आहेच ते, कारण ते तुमच्यासाठीच दिलेलं आहे. तुम्ही तर सगळं सगळ्यांच्यासाठी करताय, करणार आहात, पण त्याला तुम्हाला तुमच्या आयुष्यात, कारण इथपर्यंत येताना तुम्ही काय सोप्या ह्यानं आलेले नाही आहात. तुम्ही भले तुमच्या जशी परिस्थिती आहे त्यात तुम्ही तुमच्या जीवनाचा आनंद घेत इथपर्यंत आलाय, पण यापुढेही जे जे तुम्हाला असं वाटलं की मला हे करायचं होतं किंवा तुमचं एक स्वप्न होतं, जर तुम्हाला एखाद्या मोठ्या म्हणजे कुठंतरी तुम्हाला असे एखादे ठिकाण असेल तिथं तुम्हाला जायचं असेल आणि तुम्ही विचार करत असाल, गेला नसाल, तुम्हाला जायचं झालं नाही तर फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतील किंवा बाकीच्या काही अडचणी असतील, तुम्हाला जायचं झालं नसेल तर त्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला जे जे हवं आहे ते सगळं इथं होणार आहे. पण त्याबरोबर तुम्हाला इतर जे कार्य आहेत ती सुद्धा तुम्हाला तिथं ती पार पाडायची आहेत आणि त्याच्यासाठीचाच हा शुभ संकेत आहे. आणि खूप मोठी एनर्जी आहे, खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे जी पिक झाली. आणि नाईट ऑफ पेंटॅकल्स, इथं पेंटॅकल्सची खूपच ऊर्जा आहे, म्हणजे पैसाच तुमच्याकडे येतोय आणि हाच शुभ संदेश तुमच्यासाठी दिलेला आहे. मला पण सुरुवातीला जेव्हा मेसेज आला हा तेव्हा तर मी काय म्हणजे आहे <laughs> एक्साइट झाले होते. तर नक्कीच पैसा तुमच्याकडे येतोय, एक पद तुमच्याकडे येते, एक नेतृत्व तुमच्याकडे येते आणि एक अशी ऊर्जा तुमच्याकडे येते जी पुढं तिला आता जायचं आहे, तिला आता थांबून चालणार नाही आहे. कारण असा योग सुरू होतोय जो एक अध्यात्माचा आहे, जो राजयोग आहे, जो ध्यानाचा आहे, जो परिवर्तनाचा आहे, जो असा योग आहे जो एक चक्र फिरतंय, म्हणजे परिवर्तनाचं असं चक्र फिरतंय जे तुमचा तर कायापालट होतोयच इथं, तुमचा म्हणजे तुमचे विचार असतील, तुमची वाणी असेल, तुमचं आध्यात्मिक परिवर्तन जे आहे ते असेल किंवा तुमच्या आयुष्याचं जे परिवर्तन आहे, जिथं तुमची स्ट्रगल लाईफ होती, खूप तडजोड होती, तिथं सुद्धा म्हणजे असं आता निवांतपणा, एक रिलॅक्स मला इथं हे जाणवते, एक रिलॅक्स अशी तुमची ऊर्जा इथं होती, रिलॅक्स होताय तुम्ही, रिलॅक्स होताय. खूप दगदग झाली आहे कारण ह्या 2024 तुम्हाला खूप असं हलवलंय नाही, अशी मला इथं एनर्जी आहे हा पिक होते. म्हणजे 2024मध्ये बऱ्याच एनर्जीज अशा मला पिक होत आहेत की ज्यांनी खूप आयुष्यात उलथापालथ झालेली आहे, खूप म्हणजे तडजोड तर केलीच पण उलथापालथ म्हणा, हेल्थचे प्रॉब्लेम्स असतील, फायनान्शियल प्रॉब्लेम्स आहेत, जॉब संदर्भात प्रॉब्लेम्स आहेत, हे सगळ्या प्रॉब्लेम्सना फेस करत, तोंड देत, परमेश्वरावर विश्वास ठेवत तुम्ही पुढं आलाय आणि म्हणूनच हा राजयोग तुमच्या आयुष्यात येतोय. आणि हा राजयोग तुमच्या कर्तृत्वाचा आहे, तुमच्या चांगल्या कर्माचं फळ आहे आणि हा तुम्हाला एन्जॉय करायचा आहे, तुम्हाला ते घ्यायचं आहे. मिळालं की अति मिळालं म्हणून उतू नये मातू नये, आपला रीतरिवाज, आपली जी परंपरा, आपली जी संस्कृती आहे ती सोडू नये असा अध्यात्माचं वाक्य आहे. महालक्ष्मींचा असा जो वसा किंवा त्यांचा जेव्हा प्रवेश होतो तेव्हा त्या हेच हे करून येतात की जेव्हा जितकं आपल्याकडे येईल ते आलं तरीसुद्धा त्याचा अहमपणा, मीपणा, गर्व न ठेवता अगदी प्रेमाने सगळ्यांना सावरत, सांभाळत, सगळ्यांना समजावून घेत आणि हे करत तुम्हाला पुढे जायचं आहे. यानं माझ्याशी असं वागला म्हणून त्यांना परत रिपीट तुम्ही त्यांच्याशी तसं वागत असाल तर त्यामध्ये नाही, मग तिथं कुठंतरी तो अहंकार आणि इगोमध्ये येतो आणि जेव्हा आपण 3Dमध्ये असतो तेव्हा ते इगो, अहंकार, मोह, लोभ, मत्सर हे सगळं 3Dमध्ये आहे. जेव्हा आपण 4D 5Dकडं पुढं जात असतो, 4Dमध्ये जात असतो, त्यावेळेला आपल्यातलं हे कमी होत असतं. म्हणजे 3Dमध्ये हे संपूर्णच जेव्हा 4Dकडे वाटचाल करत असतो, 3D 4D 5D हे म्हणजे आपल्या टप्पा आहे जो परमेश्वराच्या मार्गाने पुढं जात असतो, त्यांच्याकडे जात असतो. तर हे पहिले जे तीन चक्राज आहेत, मुलाधार आणि स्वाधिष्ठान आणि मणिपूर, या चक्रामध्ये इनबॅलन्सची थोडी ऊर्जा असते. म्हणजे बाकी आपला इगो, अहंकार म्हणा, लोभ म्हणा, मोह, मत्सर हे सगळं इथलं संपवून ह्यातले जे ब्लॉकेजेस ह्यामुळेही चक्र ब्लॉक झालेले असतात आणि हे सगळं संपवून तुम्ही मग आता हे सगळं संपलंय, तुमची चक्राज हील झालेत, हे सगळे ब्लॉकेजेस तुमच्यातनं निघून गेलेत, तुमची ऊर्जा अगदी निर्मोह, निर्मळ, अगदी प्रेमळ तुमची ऊर्जा झाली आणि म्हणून तुम्ही आता यातून पुढं चाललाय आणि तुम्हाला त्याचं फळ म्हणूनच हा राजयोग तुमचा सुरू झालेला आहे, कारण तुम्ही आता पुढच्या वाटचालीकडं चाललेले आहात. त्याचं बॅलन्स मी तेच म्हणलं, कारण इथं ही ऊर्जा आहे. बॅलन्स जोपर्यंत आपण असू शकत नाही, जोपर्यंत बॅलन्स होणार नाही तोपर्यंत हा राजयोग सुरू नाही होणार. कारण जेव्हा तुमचे दोन्हीही इडा पिंगला दोन नाड्या ज्या आहेत त्या बॅलन्स व्हायला लागतात आणि तुमची जी ऊर्जा चक्राजमधली वरती जाते ती म्हणजे सुषुम्ना नाडीमधून असते आणि ती ऊर्जा तुमची वरती. मी खूप नाही अभ्यास केलेला, मी कुठलीही पुस्तकं वाचत नाही, कुठलाही खूप अभ्यास नाही करत, जितकं ज्ञान मला म्हणजे असं मिळतं किंवा मी फक्त ज्ञानेश्वरी वाचते आणि मला त्यातून जितकं ज्ञान मिळतं किंवा मला असं ध्यानातून जेवढं मिळतं ते म्हणजे तुमच्यापर्यंत देण्याचा मी प्रयत्न करत असते. म्हणजे मला जेवढं माहीत होतं मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करते आणि असं हे बॅलन्स तुम्ही बॅलन्स होत आहे. कारण कोणतंही एक द्यायचं म्हटलं तर त्याच्यासाठी बॅलन्स असणं गरजेचं आहे. त्यांच्यासाठी इगो, अहंकार, मोह, मत्सर, लोभ ह्या सगळ्या गोष्टी संपणं गरजेचं आहे, तरच तुमच्याकडं हे सगळं येणार आहे. आणि म्हणूनच येतंय हे सगळं तुमच्याकडचं संपलंय आता. कारण कुठलाही अहंकार जो ज्याला काडीचीही किंमत नाही आहे तो जोपासला जातोय, करोडोंची किमतीसारखा त्याला जोपासला जातोय. याचा इगो असेल, अहंकार असेल, मीपणा असेल, मी किती शहाणा किंवा मी किती शहाणी नाही, हे तर जोपर्यंत तुम्ही ते सोडत नाही तोपर्यंत हा अबंडन्स तुमच्या आयुष्यात येणार नाही. तुम्ही ते सोडलंय, तुम्ही ते सगळं सोडलंय, तुम्ही चक्राजवर काम केलंय, ब्लॉकेजेस निघालेत, पुढं गेलाय आणि निर्मोहपणे निरपेक्षपणे पुढं जात आहे. आणि म्हणूनच हे सगळं तुमच्या आयुष्यात आता येते. आणि हे जर तुमच्या आराध्यांचे आशीर्वाद आहेत हे, आणि ते तुमच्याकडे येत आहेत. आयसोलेशन आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये खूप आयसोलेशनमध्ये म्हणजे एकट्यानं स्वतःचं आत्मचिंतन, मी तुम्हाला इथं ते सांगितलं, आत्मचिंतन तुम्ही केलेलं आहे, स्वतःवर तुमचा अभ्यास झालेला आहे, तुम्ही अभ्यास केलाय, खूप अभ्यास केलाय स्वतःचा की कोणत्या सिच्युएशनमध्ये तुम्ही होता, कशातनं तुम्ही बाहेर पडला, कसे बाहेर पडला कुठं तुम्हाला जायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा तुमचा अभ्यास झालेला आहे आणि हा अभ्यास तुमच्या आराध्यांनी तुमच्याकडून करवून घेतलेला आहे. जसे शिक्षक किंवा आई समोर बसते की नाही काठी घेऊन अभ्यास कर म्हणून, बाळा मुलांना कसं बसते, जर ते अभ्यास जोपर्यंत होमवर्क पूर्ण होत नाही तोपर्यंत ती काही उठत नाही काठी घेतलेली, हे की नाही. तसं तुमच्या समोर बसून तुमच्या आराध्याने तो होमवर्क तुमचा पूर्ण करून घेतलाय आणि म्हणूनच हा राजयोग तुमच्या आयुष्यात येतोय. आणि thank you so much. <laughs> आणि हे आता गॉसिप, आता तर गॉसिप होणार, चर्चा तर बनतीये, कारण चर्चेस पात्र तुम्ही आहात. कारण ज्या लोकांनी, जी लोकं तुमच्या आयुष्यात होती जी नकारात्मक, ते आपण त्यांच्या ह्याच्यात नाही पडायचं, पण त्यांनी तुमची काहीतरी निगेटिव्हली चर्चा तुमच्या पास्ट लाईफमध्ये जेव्हा तुम्ही ह्या सगळ्या स्ट्रगलच्या ह्याच्यामध्ये होता, कर्मच पूर्ण करत होता, त्यावेळेला तुमच्या पास्ट लाईफ, तुमच्या आयुष्यात खूप तुम्हाला त्रास झाला आणि ह्या सगळ्या गोष्टींना फेस करत तुम्ही पुढे आलाय. आणि त्यावेळेला ज्यांनी तुमची नकारात्मक अशी निगेटिव्ह चर्चा केली तीच लोकं आता तुम्हाला बघतील आणि हा माझा मित्र आहे म्हणून सांगताना किंवा हा माझी मैत्रीण आहे म्हणून सांगताना त्यांना अभिमान वाटेल, अशी पर्सनॅलिटी किंवा असं तुमचं औरा, तुमचं असं हे सगळं असं होतंय. आणि त्यावेळी तुम्हाला बघून ते हे करत असतील किंवा तुम्हाला त्यांनी कशात तर अडकवण्याचा, तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला. फायनान्शियल स्टेबल असणं म्हणजे उच्च नव्हे, मनाने, विचाराने आणि आचाराने श्रीमंत असावं असं स्वामी सांगतात, dattguru सांगतात, हे की नाही. आणि तशाच माझी सगळी सोल फॅमिली आचाराने, विचाराने, गुणाने आणि प्रेमाने परिपूर्ण आहे, संपूर्ण आहे. म्हणूनच हा शुभ संदेश तुमच्यासाठी आहे. आणि अशीच अतिशबाजी अशी ही तुमच्या आयुष्यात होते आता, आणि तुमच्यासाठी म्हणूनच हा शुभ संदेश दिला जातोय. ठीक आहे, thank you so much. हा मेसेज तुमच्यासाठी आहे, शुभ संदेश. आणि हा, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. कधीपर्यंत, कुठंपर्यंत, कसं मी किती सगळं हे पेलायचं, असा प्रश्न तुमचा परमेश्वराला होता, आराध्यांना होता तुमच्या, आणि त्यांच्याच प्रश्नाचं हे उत्तर आहे की राजयोग सुरू होते. ज्यावेळी ज्या क्षणी तुम्हाला हे रीडिंग तुमच्यापर्यंत पोहोचेल त्यावेळेपासून तुमच्या आयुष्यात छोटे मोठे बदल व्हायला सुरुवात होईल आणि हे बदल तुम्ही टिपून ठेवू शकता, लिहून ठेवू शकता आणि तुम्हाला इमॅजिन करू शकता. तुम्हाला जर तसं कोणत्याही गोष्टी हे झाल्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. आणि खूप छान अशी ही जी सोल फॅमिली आहे ही अशीच आहे, खूप पॉवरफुल आहे. आणि म्हणूनच तुमच्या ज्या प्रश्नाचं उत्तर आहे, जो हृदयातून जो प्रश्न पडलाय त्या प्रश्नाचं हे तुम्हाला दिलेलं नियतीनं आणि परमेश्वराने दिलेलं हे उत्तर आहे की हा राजयोग सुरू होण्याच्या अगोदर तुम्हाला बॅलन्स करणं गरजेचं होतं, तुम्हाला तुमचं आत्मचिंतन करणं गरजेचं होतं, तुम्हाला तुमचा अभ्यास करणं गरजेचं होतं. ज्या लोकांनी तुमचं गॉसिप केलं ना, निगेटिव्ह गॉसिप केलं, त्या लोकांना ओळखणं गरजेचं होतं. कारण तुम्ही अशी सोल आहात जी खूप पॉझिटिव्ह आहे, प्रामाणिक आहे, खरी आहे, सर्वांना समान समजते. पण तुमच्यासारखी समोरची व्यक्ती नाही आहे. तिला तुम्ही तसेच जसं तुम्ही तिच्यातला तुम्हाला तुम्ही पॉझिटिव्ह आहात, खरे आहात, तुम्हाला तिच्यातला चुकीचा गुण किंवा वाईट गुण दिसतच नाही, तुम्हाला फक्त तिच्यातलं चांगलं दिसतंय कारण तुम्ही चांगले आहात. पण ती व्यक्ती सरळ साध्या हे ना तुम्हाला तिथं त्रास देऊन किंवा तुम्हाला टाउन करून निघून जाते, पण तुम्ही तसे नाही आहात. आणि म्हणूनच हे चिंतन तुम्हाला करण्यासाठी इथं तुम्हाला हा वेळ होता. आणि यातनं आता सगळ्या ह्या परिक्रमेतून तुम्ही शिकलेले आहात की इथं नाही कोणाला असं हे नाही, अगदी अविश्वास पण नाही आणि विश्वास पण नाही, दोन्ही गोष्टींनी तुम्ही बॅलन्स झालेले आहात. तोडायचं नाही आणि सोडायचंही नाही, आपलं निवांत. ज्यांनी तुमच्याकडं मार्गदर्शन मागितलं देणे, नाही मागितलं आपण जिथं तुमची गरज आहे असं वाटतंय कुणाला की तुम्हाला तुमची साथ हवी आहे, त्यांनी मागितली तिथं तुम्ही अगदी प्रेमाने अगदी हे ना तुम्ही तिथं पुढं जायचं आहे. पण न कुणीही हे करता स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट नाही. इथं हा तुम्हाला खूप पॉवरफुली मेसेज तुम्हाला इथं दिलं जातं आहे, डिवाइन हिलिंग. तुम्ही खूप सेन्सिटिव्ह आहात. मी तुम्हाला या आत्ता मी हे कार्ड निघायच्या अगोदरच मी तुम्हाला सांगितलं, कारण तुमचा स्वभावच वेगळा आहे, खूप सेन्सिटिव्ह आहात. तुम्हाला असं सहज ही लोकं दुखावून निघून जातात आणि ते तुमच्या लक्षात येत नाही. मग हे दुखावणं, मग तुम्ही त्याच गोष्टीवर विचार करत बसता आणि तो मला असं का म्हणला किंवा ती मला असं का म्हणली, त्यांनी, मी तर कोणाबद्दल असा विचार करतच नाही, पण त्यांच्या मनात माझ्याबद्दल असा का विचार यावा, अशा सगळ्या गोष्टींनी तुम्ही विचार करत बसताय. आणि मग ते त्या लोकांची एनर्जी वाढते आणि तुमची एनर्जी लो होते. आणि मग बाकीच्या गोष्टींवर तुमच्या चांगल्या जे तुमचे काम आहे किंवा तुम्ही काय करत असाल त्याच्यावर त्याचा इफेक्ट व्हायला लागतो. तर जे काय आहे ते डिवाइन हिलिंग आहे. तुम्ही सेन्सिटिव्ह आहात, तिथं तुम्हाला रिट्रीट केलं जातंय, पुन्हा एकदा तुम्हाला रिचार्ज केलं जाते. खूप ताकद आहे तुमच्यामध्ये आणि रिचार्ज होत आहे आता. आणि खूप <laughs> म्हणजे आणि कॉल टू ॲक्शन आता हे सांगितलं जातं, जे डिवाइन हिलिंग तुमची सुरू होती किंवा तुम्हाला काही गोष्टींचं ज्ञान आणि काही गोष्टींची अशी हे समोर दाखवून देण्याची गरज होती, म्हणूनच हे टायमिंग होतं आयसोलेशनचं. तुम्हाला काही गोष्टी समोर आणायची गरजेचं होतं, कारण तुम्ही खूपच असं सेन्सिटिव्ह आहात, खूप सगळ्यांवर असं अतिविश्वास ठेवता आणि वाहवत जाता, इमोशनल होता प्रत्येक, म्हणजे लगेच इमोशनल होता, दुसऱ्याच्या ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होता. त्याच्यामुळं तुम्हाला काही गोष्टी दाखवण्याची गरज होती, म्हणून तुमचा हा आयसोलेशन पिरियड सुरू होता. आणि हे सगळं संपून, एक परिक्रमा संपून तुमचा आता राजयोग सुरू होतोय. म्हणूनच हा शुभ संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आराध्यांनी तुमच्या मला सांगितलेलं आहे आणि मी तो तुमच्या जवळपर्यंत पोहोचवलेला आहे, कारण तुम्ही खूप पवित्र सोल आहात, खूप पवित्र सोल आहात. तुमच्यातले गिफ्ट्स, तुमच्यातलं ज्ञान जे आहे ते तुम्हाला बाहेर काढायचं आहे, बाहेर की तुमच्या त्या ज्ञानाशी तुम्हाला कनेक्ट व्हायचं आहे. मी तुम्हाला ते काय म्हणलं, आत्मचिंतन. आत्मचिंतन म्हणजे तुमच्या ज्ञानाशी तुम्हाला कनेक्ट व्हायचं आहे आणि जोपर्यंत तुम्ही तिथं कनेक्ट होणार नाही तोपर्यंत तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी पुढं हे करू शकणार नाही. तर तुम्ही तिथं कनेक्ट होताय आणि तुम्हाला आता ह्या सगळ्यावर ॲक्शन घ्यायची आहे, पुढं जायचं आहे, थांबायचं नाही आहे, असा मेसेज तुम्हाला इथे दिला जातोय. आणि हा शुभ संदेश आहे की तुमची जे जे थांबलेली तुमची कामं आहेत, तुमचं बिझनेसचं काय ते प्रपोजल असतील, प्रोजेक्ट असतील, शिक्षण असेल, त्या सगळ्याच रुटीन्स सगळे चालू होत आहेत. आणि तुम्हाला असा कुठंतरी थांबल्यासारखी एनर्जी वाटत होती ना, ती सगळी फ्लो होते, पुढं जातीये आणि तुम्ही आता आनंदाने हसत खेळत नाचत बागडत पुढं जायचं आहे फक्त, है का नाही. आणि म्हणूनच हा तुमच्यासाठी होता शुभ संदेश. तर thank you, thank you so much. आणि चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही माझ्या सोल फॅमिलीला. Thank you so much. Har Har Mahadev, Jai Shrikrishna, Radhe Radhe, Ganpati Bappa Morya.